आपल्याला गुप्त बातमीदार मार्फतीने बातमी मिळाली की एक Kharadi पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध कॉल सेंटर चालू आहे. या माहितीच्या आधारावर crime branch, cyber police station आणि Kharadi पोलीस स्टेशन आणि इतर पण टीम जे आहे या ठिकाणी जाऊन खात्री केली. खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक अवैध कॉल सेंटर चालवताना मिळून आलेला आहे. त्या ठिकाणी एकशे तेवीस लोक उपस्थित होते, ज्यांच्यामध्ये एकशे बारा एकशे अकरा पुरुष आणि बारा महिला हे कॉल सेंटर चालवत होते. त्यानंतर त्यांची फर्दर चौकसी केल्यानंतर यांच्यामध्ये आठ लोक जे आहे ते मेन यांचे करता धरता आहे आणि बाकी जे लोक आहे त्यांना या कामामध्ये मदत करत होते. या आधारावर जे आहे ते सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता गुन्हा जे आहे सायबर पोलीस स्टेशनचे सिनियर पी I हे करत आहे आणि यापुढे जे आहे ते क्राईम ब्रांचचे पी I आणि सायबर पोलीस स्टेशन हे दोघे मिळून जे आहे ते यांचे तपास करणार आहे. या तपास दरम्यान असा आपल्याला माहिती मिळाली की हे कॉल सेंटरच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी जवळजवळ एक लाख डेटाबेस American लोकांचे, American सिटीजनचे एक लाख डेटाबेस या कर्मचारी लोकांना देण्यात येत होते आणि त्यानंतर हे लोक त्यांचे नंबरवर कॉल करून त्यांना वेगळे वेगळे प्रकारची भीती दाखवून, सायबर अरेस्टची भीती दाखवून त्यांच्यासोबत फसवणूक करत होते आणि त्यांच्याकडून क्रिप्टोकरन्सी किंवा अमेझॉनचे व्हाउचर अशा प्रकारच्या माध्यमातून जे आहे ते पैसे घेत होते आणि नंतर ते हवाला वगैरेच्या माध्यमातून ते पैसे एक्सचेंज करून त्यांचे कामा आर्थिक फायद्यासाठी वापरत होते. यांच्यामध्ये जे मुख्य जे आरोपी आहे त्यांच्यामध्ये करण शेखावत, संजय मोरे, केतन रवानी हे अजूनही आपल्याला मिळालं नाही, त्यांचा शोध चालू आहे. आणि पाच आरोपी जे मुख्य होतात ते सरजीत सिंग, अभिषेक पांडे, लक्ष्मण शेखावत, श्रीमय सहा आणि एरोन ख्रिश्चन अशा प्रकारचे त्यांचे नाव आहे. हे लोक प्रत्येक दिवशी संध्याकाळी सहा ते रात्री पहाटे दोन वाजेपर्यंत जे American लोकांचे डे टाइम आहे त्या हिशोबाने जे आहे ते हे काम करत होते आणि आतापर्यंत जे आहे यांनी बरेच लोकांना फसवलेले आहे आणि यांच्याकडे जे आहे ते आपल्याला चौसष्ट लॅपटॉप, एक्केचाळीस मोबाईल फोन, चार राउटर अशा प्रकारचे त्या ठिकाणी मुद्देमाल मिळाले आहे आणि त्यांच्यामध्ये लाखो American सिटीजनचे डेटाबेस यांच्याकडे आहे हे आपल्याला मिळाले आहे आणि यांच्यामध्ये जे आहे ते पुढील तपास अजूनही चालू आहे. पुढील तपासमध्ये अजूनही यांच्याकडून बरेच माहिती मिळू शकतात अशा प्रकारचे जे आहे ते आपल्याला खात्री आहे. या रेडच्या दरम्यान आपल्याकडून crime branch, cyber police station, Kharadi police station, इतर असा जवळजवळ वीस अधिकारी आणि दीडशे अंमलदार या कामामध्ये लागले होते आणि अजूनही आरोपीची संख्या मोठ्या असल्यामुळे त्या लोकांसोबत जे आहे अजूनही विचारपूस चालू आहे. यापैकी काही आरोपी जे आपण एफ I R मध्ये मुख्य जे आरोपी आहेत त्यांना घेतलेले आहे. बाकी आरोपी जे निष्पन्न करून जे त्या ठिकाणी लोक मिळालेले आहेत ते आपल्याकडे हे चालू आहे. अशा प्रकारची हे रेडच्या बद्दलचे माहिती जे आहे ते आतापर्यंत आम्ही दिलेले आहे.